राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
पद्मभूषण madhav gadgil यांच्याशी शास्त्रज्ञ संशोधक डॉक्टर मंदार दातार हे संवाद साधतायत. निमित्त आहे संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरण विषयक विभागानं नुकतेच चॅम्पियन्स ऑफ the earth या पुरस्कारानं madhav gadgil सरांना सन्मानित केलेलं आहे. या विशेष भागाचा हा उत्तरार्ध.
तर सर, तुमच्या पुढच्या महत्त्वाच्या पुस्तकाविषयी आपण बोलूयात, ते म्हणजे तुमचं आत्मचरित्र आहे. आणि भारतात म्हणजे आत्मचरित्र जी प्रकाशित झाली त्याच्या इतिहासात ही पहिलीच घटना असेल की नऊ भाषांमध्ये ते आत्मचरित्र प्रकाशित झाले. आणि त्याचं जे मराठीतलं आपलं Sahyachala Ani Mee Ek Prem Kahani, तर ते आत्मचरित्र आणि ते त्याच्यामागं तुम्ही नऊ भाषांमध्ये करणं आणि ते मुळात आत्मचरित्र लिहिणं, कारण तुमचा एकूण जो का कामाचा कालखंड आहे, एकूण तो जो सगळा प्रवास तुम्ही आत्ता सांगितलात, तो एका अर्थानं भारतीय पर्यावरणशास्त्राचा किंवा निसर्गविज्ञानाचा इतिहासच मांडल्यासारखा तो त्या पुस्तकामध्ये आहे. तर ते तुम्ही कसं सुरुवात केली आणि कसं पूर्ण केलं?
नाही, अनेक वर्षापासून मला माझा मित्र रामचंद्र गुहा आहे, तो जो तो इंग्रजीतच लिहितो आणि आम्ही दोघांनी काही का एक भारतीय पर्यावरणाच्या इतिहासावर पुस्तक लिहिलेलं आहे, हा दिस फिशर्ड लँड म्हणून.
this fissured land म्हणून.
नंतर एक पुस्तक पर्यावरणासंबंधित धोरणांबद्दल लिहिलं आहे, इकॉलॉजी अँड इक्विटी म्हणून, आणि ते दोन्हीला चांगली मान्यता मिळालेली आहे. तो मला पुष्कळ दिवस आग्रह करत होता की अरे तुला आणखी पुष्कळ तुझ्यापाशी आहे मांडण्याजोगं. ती पुस्तकं झाली होती ब्याण्णव शहाण्णव काहीतरी साली, तर तू आता एक आत्मचरित्र लिहिलंच पाहिजेस. मग एका दृष्टीने काय झालं, हा जो कोरोनाचा उद्रेक झाला तेव्हा मी गच्च इथं बसून राहिलो पुण्यामध्ये. प्रवास शक्य नव्हता. मला आधी भटकंतीची खूप आवड होती, तर मग पुण्यातच अडकून बसलो होतो. मग आता हा वेळ व्यवस्थित वापरायचा असला तर आता मुकाट्याने बसून आत्मचरित्र लिहायला पाहिजे असं मी ठरवलं आणि मग मी ते लिहायला घेतलं. मी असा विचार केला की मी पाहिली आहेत बाकी दुसरी लोकांची आत्मचरित्र, ते वेगळ्या पद्धतीने खूप स्वतःबद्दल वैयक्तिक खूप लिहित असतात आणि त्याच्यामध्ये पुष्कळदा त्यांना काय काय पुरस्कार मिळाले, कुठं कुठं मानमान्यता मिळाली, या सगळ्याचे खूप उल्लेख असतात. मी ठरवलं की हे काय फालतू गोष्ट आहे, मी लिहायचं ते माझे अनुभव जे लोकांपर्यंत पोचवण्याजोगे आहेत असं मला वाटतं आणि मला त्यातून जे शिकून एकूण काय पर्यावरणाच्या दृष्टीने होतं आहे, व्हायला पाहिजे, याच्याबद्दल मला काय वाटतं आहे ते सगळं हे पुढं मांडणं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा मी आता स्वामीनाथांनी त्यांचा माझ्यावर पुष्कळच पहिल्यापासून लोभ होता. आपण प्रस्तावना लिहिली त्याच्यात काही उल्लेख केलेले आहेत एक दोन मानसन्मानांचे, पण त्याच्या पलीकडे मी स्वतः लिहिलं आहे त्याच्यात तो उल्लेख केलाच नाही आहे. ती पेंग्विनची संपादिका म्हणत होती कर रे, मी म्हटलं कशाला हवं आहे, तर म्हणे बरं दिसतं. मी म्हटलं नाही, वाईट दिसतं माझ्या दृष्टीने, म्हटलं काय जरूर आहे. आणि मग मी हे माझे अनुभव काम त्याच्यातून काय शिकलो हेच व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं तो चांगला वाटला आहे. आणि मग माझे वर्षानुवर्ष मी काम केलं होतं आणि विशेषतः विकेंद्रित पद्धतीने जैवविविधतेचा अभ्यास करावा देशातल्या वेगवेगळ्या गावांच्यात, प्रांतांच्यात या दृष्टीने काम केलं होतं. त्यामुळे माझे सगळीकडे पुष्कळ परिचित होते, चाहते होते आणि त्यांनी मोठ्या खुशीने ही भाषांतरं करायचं ठरवलं. म्हणजे मी काही त्यांच्या कुणाच्याच पाठीमागे लागलो नाही. त्यातले काही माझे विद्यार्थीच होते. बंगालीमध्ये केलेला शिलांजन भट्टाचार्य आणि तेलुगूमध्ये केलेला N L S S Prasad म्हणून ते दोघं झाले. पण बाकीच्या ह्याच्यात दुसरेच पद्धतीने माझे त्यांचे स्नेहसंबंध होते. त्यामुळं ह्या सगळ्या आवृत्त्या झाल्या आहेत. भोपाळमध्ये हिंदीमध्ये प्रकाशन करणारे एकलव्य प्रतिष्ठान म्हणून एक प्रकाशक आहेत आणि त्यांनी माझं उत्क्रांतीवरच्या पुस्तकाचा हिंदीमध्ये जीवन की बहार या नावाने अनुवाद केलेला आहे. तो ते म्हटले चांगला लोकांचा प्रतिसाद होता त्याला.
म्हणजे आपल्या मराठी उत्क्रांती एक महानाट्य पुस्तकाचा तो हिंदी अनुवाद आहे.
तर मराठी उत्क्रांती एक महानाट्य पुस्तकाचा हिंदी अनुवाद, त्याचं त्यांनी शीर्षक दिलं आहे जीवन की बहार. हां, तर मग त्यांनी म्हट म्हटले की आम्ही हिंदीत करतो. पण काय झालं, सुरुवातीला पेंग्विन्सनी पहिल्यांदा ते म्हटले सगळ्या भाषांचे अधिकार आम्हाला दे. मी म्हटलं मुळीच नाही देणार. बाकीच्या भाषांच्यात मल्याळम वगैरे माझे मित्र तिथले तिथले करतील, त्या त्याच्यावर तुम्हाला मी अधिकार देणार नाही. मग ते म्हणले ठीक आहे, आम्ही हिंदीतही करतो स्वतःहून, तर आमच्याकडे हिंदीचा अधिकार असू दे. मग राम गुहा म्हणला की त्याची काही पुस्तकं इंग्रजीतली पेंग्विननी हिंदीत केली होती, तर राहू दे रे हिंदीचा त्यांच्याकडे. पण मग नंतर त्यांनी सांगितलं की आमची हिंदी पुस्तकं काही खपत नाहीत असं आम्ही ठरवलं आणि आम्ही हिंदी बंद केलं आहे. तेव्हा म्हटलं मग तुमचा तो तुम्ही माझ्याकडनं हिंदीचा अधिकार घेतला होता तो सोडून द्या. त्यांनी सोडून दिला. ते मी एकलव्याला कळवल्यावर ते म्हटले आता आम्ही करतो, पण त्यामुळे ते अगदी उशिरा हे करायला लागले, ते करतील.
म्हणजे तुमच्या इंग्रजी मराठीसोबत बाकीच्या नऊ भाषांमध्ये अनुवाद झालेत,
हिंदी सोडून.
हिंदी सोडून.
हां, बाकीच्या नऊ आहेत का मोजायला पाहिजे, आठ असतील आणि हिंदी सात असतील बाकीच्या, म्हणजे दोन प्लस सात हा, आणि मग हिंदीच होणार असेल.
हां हां. आणि सह्याद्री म्हणजे वेस्टर्न घाटमध्ये तर तुम्ही जे काम केलं त्या सगळ्या भाषांमध्ये हे आलेलं आहे.
नाही नाही, वेस्टर्न घाटच केवळ नाही रे, कारण त्या पुस्तकात जरी मी हे नाव दिलेलं असलं तरी आता पेंग्विननी इंग्रजी पुस्तकाला जे नाव दिलेलं आहे ते म्हटले मग इंग्रजी वाचक हा हे काही केवळ वेस्टर्न घाटबद्दल त्यांना रस नाही आहे, तर त्याच्यात तू आणि आहेच, म्हणजे मी त्याच्यात माझं काम उदाहरणार्थ उत्तराखंडमधलं चंडीप्रसाद भट यांच्याबरोबरचं, नंतर माझं काम मिझोराममधलं, मणिपूरमधलं, या सगळ्याचे उल्लेख आहेत.
नाही, त्याच्या पलीकडे. हां, the walk up the hill.
ते काही केवळ वेस्टर्न घाट पर पद्धतीचं नाही आहे. त्यामुळं मग आम्ही ठरवलं शीर्षक शेवटी walk up the hill living with people and nature.
तर हे इंग्रजी पुस्तकाबरोबर मराठी तुम्ही, हा मराठी अनुवाद नाही आहे बाकीच्या भाषांसारखा आहे, तुम्ही नव्यानं लिहून काढले, काही वेगळी मांडणीसुद्धा त्याच्यात आहे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
असं होतं की आता इंग्रजी पुस्तकात मी काय कारणाने सह्याद्रीला किंवा सह्याचलाला एक युवती सह्याचला असं म्हणावं माझ्या डोक्यात आलेलं आहे, त्याबद्दल उल्लेख केला होता. तो म्हणजे रघुवंशाच्या चौथ्या सर्गामध्ये रघुदिग्विजय म्हणून आहे सर्ग. रघु हा आपल्या सेनेसह भारताच्या सर्व सीमांवरती जाऊन तिथल्या तिथल्या राजांचा पराभव करून खंडणी वसूल करून शेवटी अयोध्येला परत येतो. हा सगळा प्रवास चारी दिशांचा विजय रघुचा असं दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे कालिदासांनी वर्णन केलेलं आहे सह्याद्रीच्या मुलखात या रघुच्या सैन्याची सगळी वाटचाल, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा कसा आहे पश्चिम घाट किंवा सह्याद्री, सह्याद्री हे नाव तसं एक केरळातही वापरलं जातं, महाराष्ट्रात जातं, कर्नाटकातही नेहमीच वापरलं जातं. पण समजा साधारण आपण आता महाराष्ट्रापुरता सह्याद्री आणि मग हा वेस्टर्न घाट म्हणतो, पण त्या वेस्टर्न घाटचं वर्णन करताना त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ही जणू काही एक सुंदर युवती आहे आणि तिचं डोकं हे दक्षिणेच्या टोकाचं केरळ तमिळनाडूच्या सीमेवरचा अगस्त्यमलय हा पर्वत आहे आणि आणेमलाई आणि नीलगिरी हे दोन पर्वत हे तिचे स्तन आहेत. आणि गोव्याच्या तिथं जिथं समुद्र अगदी जवळ येतो घाटाच्या, तो तिचा नितंबाचा भाग आहे आणि तिचे पाय असे सरळ जाऊन सातपुड्याला टेकलेले आहेत आणि अशी ती सुंदर युवती आहे. तर हे मला लहानपणीच मी तसं संस्कृत बरंच शिकलो होतो आणि रघुवंशाचाही बराचसा भाग वाचला होता, तेव्हापासून डोक्यात होतं. म्हणून मी मुद्दाम मग माधव ज्युलियनची एक कविता आहे, महासिंधुजाला असे पाठे राखा, तसे सह्य सह्याचलाचे कडे, खडे दुर्ग साल्हेर फोंडा परांडा अशेरी असे दक्ष चोही कडे, महाराष्ट्र हा कृष्ण पाषाण देही, परी लोह पाणी अंगातया, नद्या सेविती तापी कृष्णादी गोदा, भीमा मांजरा वैनगंगातया.
कृष्ण हा कृष्ण
तर त्यातला जो सह्याचल आहे ना, तसे सह्य सह्याचलाचे कडे, तर मी म्हटलं की आपण त्याला सह्याचला म्हणूया, युवतीचं नाव देऊया आणि म्हणून मी आणि Sahyachala एक प्रेमकहाणी असं नाव देऊया पुस्तकाला.
त्या चलाचे कडे
कारण आपल्याकडच्या लेखकांना असेल त्याच्यात उत्तराखंडचं किंवा हिमाचलातलं किंवा मणिपूरचं वर्णन, पण मुख्य याच्यात रस असेल म्हणून राजहंसच्या प्रकाशकांनाही हे आवडलं, तसं नाव दिलं. नंतर मग बाकीच्या ह्याच्यात मी माझ्याकडून मला मराठी साहित्यातली वेगवेगळ्या विशेषतः काव्यरचनेची मध्ये रस असल्यामुळे वेगवेगळ्या कुठे कुठे त्या कविता काही दुसरे उपल वापरलेले आहेत. जसे काही ठिकाणी तुकारामाच्या अभंगातून म्हटलेलं आहे की वाटेल तसे अदवा तदवा पैसे कमावत होते हे कागदगिरणीवाले, ते तुकाराम म्हणतो की उत्तम व्यवहारे धनसंपादोनी उचा उदास विचारे वेच करी. तर हे काय करतायत, निकृष्ट व्यवहारे धनसंपादोनी उन्मत्त विचारे वेच करी. अशा पद्धतीचं काही ना काही मी घातलंय. आणि दुसरीकडेही दासबोधातल्या जी वेगवेगळी प्रकरणं आहेत त्याच्यात जल हे एक काही पाच काहीतरी आहेत, मी विसरलो आता या क्षणी, पण त्याच्यात जे पाण्याचं वगैरे सगळं पाण्याचं वेगवेगळी रूपं याचं वर्णन आहे, त्याचं कुठं कुठं वापरलं आहे. अशा पद्धतीने काही ना काही बदल केले आहेत, काही थोडंसं वेगळं घातलेलं आहे. मराठीला योग्य असं मला जे आवडतं मराठीमधलं आणायला ते आणून तसं त्या पद्धतीने ते मी लिहिलेलं आहे. बाकी तसं जवळजवळ एकच आहे, परंतु हे काही फरक आहेत. आणि मग त्या इंग्रजी याच्यात काही ठिकाणी आता इंग्रजीमधली कविता ह्या अर्थातच इंग्रजीत आहेत, पण त्याची मराठी भाषांतर करताना काही ठिकाणी तर मग मंदारनेच स्वतः वेगळ्या कविता सुचवल्या, छान सुचवल्या, आणि काही ठिकाणी इंग्रजी कवितांचं मी खुशीने मराठीत भाषांतर करून ते वापरलेले आहे. अशा पद्धतीचे बदल आहेत, परंतु बाकी गाभा तोच आहे. पर मराठीसाठी माझ्या मराठी साहित्य आणि काव्याच्या, आणि काव्य म्हणजे तुकारामांच्या अभंगांसकट सगळ्याचा आवडीचा वापर करून घेतला आहे.
तुम्ही स्वतः या पुस्तकामध्ये मानसन्मानांचा उल्लेख तुमच्या केला नाही आहे, त्याचा पुस्तकांमध्ये उल्लेख नाही आहे, पण अल्पावधीत पुस्तकाला बरेच मानसन्मान मिळाले, पुरस्कार मिळाले, तर ते थो मराठी पुस्तकाला, तर ते आम्हाला सांगा.
हा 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 या मराठी पुस्तकाला आता एक म्हणजे केसरी मराठा ट्रस्टचं साहित्य सम सम्राट नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नावाने एक पुरस्कार असतो, तो मिळाला. नंतर मराठवाडा साहित्य परिषदेचा औरंगाबादला जी आहे त्यांनी एक पुरस्कार दिलेला आहे. नंतर अलीकडेच पुणे मराठी ग्रंथालयाने एक पुरस्कार दिलेला आहे.
पुणे मराठी पुणे मराठी ग्रंथालयाचं
नंतर नगर वाचन मंदिराने काहीतरी या पुस्तकाच्याबद्दल खास कार्यक्रम केला होता, पण कदाचित पुरस्कार असा नसावा, पण मुद्दामहून या पुस्तकाचा पुस्तक निवडून त्याच्याबद्दल एक कार्यक्रम केला होता. नंतर एक काही नागपूरची विश्व मराठी परिषद असं काहीतरी आहे, त्या परिषदेच्या प्रवर्तकांनी त्यांच्या आईवडिलांच्या सन्मानार्थ काही निवडलेलं आहे. पण माझं पुस्तक वाचून त्यांनी मला सांगितलं होतं की तू याच्या आधारे काहीतरी लिही. त्यांनी म्हटलं होतं की साहित्यातील पर्यावरणाचं चित्रण असं विषयावरती तू भाषण दे. मी म्हटलं की बालकवी काही मी पर्यावरणावरती लिहित असं लिहितोय असं म्हणायचे नाही, <laughs> ते निसर्गाबद्दल लिहायचे. आपण मराठीत सुद्धा बालकवींना निसर्ग कवी म्हणतो, पर्यावरण कवी नाही म्हणत. तेव्हा मी साहित्यातील निसर्ग चित्रण म्हणून एक भाषण देतो. त्यांनी ते मान्य केलं आणि मंदारनेच त्याच्यात मदतही केली. काही काही मला मला माहिती चटकन डोळ्यासमोर न आलेल्या कविता वगैरे मराठीतल्या सुचवल्या, कारण त्यालाही मराठी कवितांचा माझ्याहूनही जास्त व्यासंग आहे. असं ते लिहिलं गेलं. असे असं साधारण या पुस्तकाला इतक्या दिवसात इतक्या ठिकाणी काही ना काही मिळालं असं म्हणता येईल. इंग्रजी पुस्तकाला आत्ताच दहा दिवसापूर्वीच का पंधरा दिवसापूर्वी बंगलोरमध्ये एक ग्रीन लिटररी लिटरेचर फेस्टिवल म्हणून फेस्टिवल झालं. त्या ग्रीन लिटरेचर फेस्टिवलमध्ये नॉन फिक्शन या विभागात माझ्या इंग्रजी पुस्तकाला खास पुरस्कार ती दिला त्यांनी, literary green literary whatever honour करून.
आणि आता नवीन काय लेखनाचे संकल्प आहेत?
<laughs> नवीन काही लिखाण लिखा लिहायचे संकल्प आहेत ते आता एक म्हणजे मी दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते किती दोन हजार तीन वगैरे अशा काही कालखंडात पाच एक वर्ष हिंदू या इंग्रजी दैनिकामध्ये दर पंधरवड्याला त्यांच्या बालपुरवणीतून, त्या बालपुरवणीमध्ये एक सेन्स अँड नॉनसेन्स नावाची लेखमाला लिहिली होती की ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक छोटंसं इंग्रजीमधली काहीतरी कविता आहे आणि मग एक लेख आहे.
संकल्प.
आता उदाहरण मी एक सांगतो. मुरुडला त्याचवेळी मोठ्या प्रमाणात एक तेल घेऊन वाहतूक करणारी बोट ही काही कारणाने अपघातात होऊन अति मोठा तेलाचा साठा त्याच्यातून निघून गळला होता आणि त्यामुळं मुरुडच्या किनाऱ्यावर तेल सगळं पसरून हाहाकार झाला होता. तेव्हा त्याला उद्देशून मी तो लेख लिहिला होता की grand old shark of Murud thought it was awfully rude that whatever tanker should spring a leak. <laughs> विसरलो मी ती पूर्ण कविता. तर अशा पद्धतीचे प्रसंगोपचार प्रसंगोचित काही लिहिले होते आणि एरवी सहज काही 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 लिहिल्या होत्या अशा इंग्रजीमध्ये छोट्या छोट्या राईम्स. तसं मी तू सहज सांगतो आता आठवणीत सांगतोय म्हणून की माझी मुलगी गौरी ही पत्रकार होती आणि ती बंगलोरात मी असताना एशियन एज या वृत्तपत्रात काहीतरी उपसंपादिका वगैरे काहीतरी अशा नावावरती काम करत होती. आणखीन ती रात्री यायची दीड दोन वाजता घरी आणि म्हणायची, मी आल्यावरती झोपायच्या आधी काहीतरी मला गंमत वाचायला हवी. तेव्हा तिला गंमत म्हणून मी ही सगळी छोट्या छोट्या कविता करून छोटे छोटे लेख लिहिले होते, वनस्पतींवर, वेगवेगळ्या माशांवर, पशुपक्ष्यांवर, सगळ्यांवरती. तर ते सगळे तयार झाल्यावर मग मी हिंदूला विचारलं, ते मला वेगवेगळ्या म्हणायचे की तू लिही. तेव्हा त्यांना दाखवल्यावर त्यांनी खुशीत ते प्रकाशित केले. आता ते मराठीमध्ये मी भाषांतर केलेलं आहे मजकुराचं त्यातल्या, आणि त्याला कविता मंदारनेच लिहिलेल्या आहेत. ते आता राजहंस प्रकाशित करतं आहे. नंतर एक मी पुस्तक लिहिलं होतं बालकथांचं, मुचकुंद गोड तोंड्या मुचकुंद करून, तर त्याच्यावर ते प्रकाशित झालेलं आहे. परंतु आणखी मी अशा मुचकुंदच्या काहीतरी कथा लिहिलेल्या होत्या आणि त्या आहेत माझ्याकडे, कुठल्या कुठल्या मासिकांच्यात आलेल्या आहेत. तर त्या कदाचित विचारू राजहंसला, त्यांना हव्या असल्या तर बालसाहित्य म्हणून त्या कथांचा संग्रह किंवा त्याच्यात आणखी काही भर घालता येईल नवी त्यांना आवडे हवे असली तर, असा एक प्रकाशित करता येईल. नंतर कदाचित विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा इतिहास, त्याची तत्वप्रणाली या विषयावरती मला पुष्कळ आस्था आहे. मी म्हटल्याप्रमाणे त्या सह्याचला उत्क्रांती एक महानाट्यातलं पुस्तकातलं शेवटचं प्रकरण त्याच्यावर आधारित लिहिलेलं आहे. पण तो बराच वेगवेगळ्या संदर्भात लिहिण्याजोगा आहे. आणखीन सी एस I Archi national institute of oceanography जी सागरशास्त्रीय विज्ञानाची गोव्याला संस्था आहे, तिथे त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं की ह्या विषयावर आम्हाला कोणतरी विद्यार्थ्यांना शिकवायला हवं आहे. तेव्हा मी तिथे त्याच्यावरती भाषणं दिली होती. आणि मग पुण्यामध्ये national centre for cell science N C C S तिथे त्यांनी मला आमंत्रण दिली होती.
N C C S cell science.
तेव्हा या विषयावर मी तिथे भाषणं दिली होती. ते पुष्कळ इंग्रजी साहित्य माझ्याकडे आहे. मग कदाचित मी त्याच्यावर बरं आता आता इंग्रजी लिहित असतो, पण ते पुस्तक लिहायचं नाही आहे मला आणखी काही, दैनिकात वगैरे लिहितो, ते चालू राहील. पण याच्यावर मराठीत कदाचित पुस्तक लिहित बघूया आता किती दिवस काय मी काम चालू ठेवू शकतो त्याच्यावर अवलंबून आहे. पण अशा निरनिराळ्या गोष्टी आहेत डोळ्यासमोर की करता येतील.
Madhav Gadgil लिखित Sahyachala Ani Mee Ek Prem Kahani आणि उत्क्रांती एक महानाट्य या ग्रंथाच्या लिंक्स आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यावर क्लिक करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता.